सीताफळ तर सर्वांनीच खाल्लेलं असतं, पण रामफळ सर्वांनी खाल्लेलं नसतं. बऱ्यापैकी रामफळ गोड नसतं, त्यामुळे बऱ्याच जणांना आवडत नाही. आता आमच्या शेतामध्ये ना रामफळाचं झाड आहे. रामफळ सगळ्यांना खायला म्हणलं तर नको वाटतं, पण रामफळाची आईस्क्रीम खायची म्हटलं ना तर सर्वच हात वर करतात, मग वाटे घेऊन बसतात. चला तर आता मी त्याच रामफळाची एक आईस्क्रीम बनवून तुम्हाला दाखवत आहे. तर रामफळ घेतलं, स्वच्छ धुवून घेतलं, त्याच्यामधून सर्व गर जे आहे ना चमच्याच्या सहाय्याने एका पातेल्यात काढून घेतला आणि अशा प्रकारे फेटून घेतलं. फेटून घेतल्यानंतर त्याच्यातल्या सर्व बिया वेगळ्या होतात. मग सर्व बिया ज्या आहेत ना त्या चमच्याच्या सहाय्याने वेगळ्या करून घेतल्या, एका वाटीत काढून घेतल्या. सर्व गर एकत्र झाल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बनवून तयार झाला. त्यानंतर ते एका मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतला. मिक्सरच्या जारमध्ये घातल्यानंतर रामफळाला गोडी कमी असल्यामुळं साखर घालायची, थोडी जास्त घातली तरी पण चालते. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही कमी गोड घालू शकता. त्यानंतर फुल क्रीम दूध घातलं मी याच्यामध्ये, एक ग्लास दूध घालायचं याच्यामध्ये आणि नंतर मिक्सरच्या जारला हे फिरून घ्यायचं. मिक्सरच्या जारला एकसारखी प्युरी बनवून झाली का काय करायचं ना, तो तुमच्याकडे आईस्क्रीमचा डब्बा असेल किंवा मग तुमच्याकडं दुसरा कुठला डब्बा असेल ना तर त्याच्यामध्ये तुम्ही ती आईस्क्रीम घालू शकता. तुम्ही याच्यामध्ये काजू बदाम घातले ना तरी पण त्याची टेस्ट आणखी जास्त वाढते. पण एवढेच इन्ग्रेडियंट म्हणजे एवढ्या साहित्यामध्ये ती आईस्क्रीम खूप टेस्टी बनते. तर इथं मला माझ्याकडे स्टीलचा डब्बा आहे, बघू शकता आईस्क्रीम जी आहे ना ती अशा प्रकारे बनवून तयार झालेली आहे. एका स्टीलच्या डब्यामध्ये ती संपूर्ण आईस्क्रीम मी काढून घेतलेली आहे. वरतून बदामाचे जे क्रश केलेलं बदाम जे आहे ना ते घालून घेतलं आणि सहा तासासाठी फ्रीजरला लावून घेतलं. खूप टेस्टी आणि खूप यम्मी अशी आईस्क्रीम बनवून तयार झाली होती. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. धन्यवाद.